लोकसभा निवडणुकांच्या तारखा घोषित झाल्यानंतर देशभरातील पक्षांनी या निवडणुकीसाठी आपापला उमेदवार मैदानात उभा केला आहे. राज्यात अजूनही महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा तिढा सुटलेला नाही. या निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आलाय. या ठिकाणी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात थेट लढत होणार आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंचा व्हॉट्सअप स्टेटस सर्वांचे लक्ष वेधत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे उमेदवार सुप्रिया सुळे या सध्या आपल्या मतदारसंघात प्रचार करताना दिसून येत आहेत. तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवारही तेवढ्याच जोमाने प्रचाराला लागल्या आहेत. दोघी नणंद भावजांमध्ये होणारी ही निवडणूक संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी आज त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला एक फोटो ठेवला आहे, ज्याद्वारे त्यांनी विरोधकांना थेट इशाराच दिल्याचे दिसते. शरद पवार यांचा कॉलर उडवताना फोटो सुप्रिया सुळे त्यांनी व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला आहे. त्याच्याखाली येऊ दे किती बी असा मजकूर लिहिला आहे. त्यांच्या या व्हॉट्सअप स्टेटसवरून त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आपण सज्ज असल्याचे विरोधकांना सांगितले. एवढंच नाही तर त्यांनी विरोधकांना या फोटोच्या माध्यमातून थेट आव्हानच दिल्याचे दिसत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.